नमस्कार मंडळी, शेतशिवार यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कवठ या देशी आणि औषधी गुणांनी भरलेल्या वृक्षाबद्दल माहिती. कवठाला मराठीत कवट, हिंदीत कठबेल तर इंग्रजीत वूड ॲपल असं म्हणतात. हा वृक्ष प्रामुख्याने भारतात, विशेषतः महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश व दक्षिण भारतात सुद्धा आढळतो. कवठाचं झाड साधारणपणे पंचवीस ते तीस फूट उंच वाढतं आणि खूप वर्ष टिकणारं असतं. कवठाचं फळ बाहेरून कठीण कवचाचं असतं, पण आतून मात्र अतिशय पौष्टिक आणि चविष्ट गर असतो. पिकलेलं कवट गोडसर लागतं, तर कच्चं कवट आंबट आणि तुरट चवीचं असतं. ग्रामीण भागात कवठाची चटणी, सरबत, लोणचं आणि औषधी काढे तयार केले जातात. आयुर्वेदामध्ये कवठाला फार महत्त्व आहे. पचनशक्ती वाढवणे, आम्लपित्त, अतिसार, पोटदुखी आणि भूक न लागणारे यावर कवट उपयुक्त मानलं जातं. कवठाचं सरबत उन्हाळ्यात शरीराला थंडावा देतं आणि थकवा कमी करतं. कवठाचं झाड पर्यावरणाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. हे झाड दुष्काळी परिस्थितीतही तग धरतं, कमी पाण्यात वाढतं आणि मातीची धूप रोखण्यास मदत करतं. पक्षी आणि लहान प्राण्यांसाठी हे झाड अन्न आणि निवाऱ्याचं साधन आहे. म्हणूनच मित्रांनो, कवठ हा फक्त एक फळवृक्ष नसून आरोग्य, पर्यावरण आणि ग्रामीण संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. अशा देशी वृक्षांचं संवर्धन करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.